बघा, आज आपण चालू घडामोडी बघणार आहोत. हे तुम्हाला घरी गेल्यानंतर लिहायचं आहे सगळं आणि त्याचे नोट्स तुम्हाला रेग्युलर कंप्लीट ठेवायचे आहेत. तर बघा, फ्रान्सचे नवे पंतप्रधान यांचं नाव आहे, लिहायचं नाही आता, तुम्ही फक्त इथं बघायचंय आणि घरी गेल्यानंतर ते सगळं लिहायचं. PDF मी तुम्हाला शेअर करेल. फ्रान्सचे नवीन पंतप्रधान आहे गॅब्रियल अट्टल. यांच्यावर प्रश्न विचारण्याची संभावना दोन गोष्टी कारणाने आहे. त्यांची नेमणूक झाली 9 जानेवारी 2024 ला आणि फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस. तर बघा, 34व्या वर्षी सर्वात तरुण पंतप्रधान ते बनले, म्हणजे वयाच्या 34व्या वर्षी ते फ्रान्सचे पंतप्रधान बनले आणि ते या पदावर पोहोचणारे पहिले समलिंगी पंतप्रधान आहेत. त्या दोन कारणास्तव यांच्यावर प्रश्न विचारण्याची संभावना जास्त आहे. त्याच्यानंतर बांगलादेश पंतप्रधान, बांगलादेशचे पंतप्रधान आहेत शेख हसीना वाजेद. बांगलादेशची राजधानी आहे ढाका. सलग चौथ्यांदा आणि एकूण पाचव्यांदा पंतप्रधान होणाऱ्या जगातील पहिल्या महिला, म्हणजे ते आता लगातार 4 वेळेस पंतप्रधान झाले आणि त्याच्या अगोदर पण एक वेळेस झालेले, म्हणजे सलग 4 वेळेस आणि एकूण 5 वेळेस तर असे ते पंतप्रधान झालेले आहेत. पहिल्या महिला आहेत की जे एवढा कार्यकाळ त्यांनी उपभोगला आहे. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइझू, राजधानी मालदीवची माले, चलन आहे तिथला रुफिया. आता मालदीववर प्रश्न याकरता विचारला जाऊ शकतो की आपले भारताचे पंतप्रधान लक्षद्वीपच्या किनाऱ्यावर बसले आणि मालदीवचा पूर्ण आर्थिक व्यवहार पूर्ण ढासाळून गेला. मग का ढासाळला असेल? कारण की एक संकेत होता की तुम्ही पर्यटनासाठी मालदीव न जाता तुम्ही कुठं जा, लक्षद्वीपला. पूर्ण मालदीवचं जे पूर्ण इकॉनॉमी हे सगळे पर्यटनवर आहे आणि त्या ठिकाणी जवळजवळ 30 ते 40% मालदीवला भारतीय जातात. जरी 30 ते 40% मधले जर 20% जरी इकडे लक्षद्वीपला वळाले तरी सुद्धा त्यांचं इकॉनॉमी अर्थव्यवस्था ती काय होऊन जाईल, ढासाळून जाईल. म्हणून आपले पंतप्रधान आपल्या देशात बसले किनाऱ्यावर लक्षद्वीपला आणि अर्थव्यवस्था कोणाची ढासळली, मालदीवची. तर इथं जर तुम्ही बघितलं तर हा भारत आहे, या ठिकाणी आपले लक्षद्वीप बेट आहे आणि तिथून जवळच काय आहे, मालदीव आहे. तर लोक भारतातून मालदीवला जातात फिरण्यासाठी, तर त्यांचं म्हणणं होतं तुम्ही भारतातून मालदीवला जाण्यापेक्षा तुम्ही कुठे जा, लक्षद्वीपला, कारण की दोघी ठिकाणी सारखंच पर्यटन त्या ठिकाणी आहे. तुम्हाला इथं भरपूर सारे बेट या ठिकाणी तुम्हाला दिसतील. माहिती आहे कावरती, कावरती लक्षद्वीपची सांगितली ना, मालदीवची नाही सांगितली. लक्षद्वीपची राजधानी कोणती आहे, कावरती, एक केंद्रशासित प्रदेश आहे ना.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोण आहे? जो बायडन. राजधानी अमेरिकेची वॉशिंग्टन. आणि अमेरिकेचे जे उपराष्ट्राध्यक्ष आहे ते आहे कमला हॅरिस, त्या भारतीय वंशाच्या आहेत, तर म्हणून त्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर राष्ट्राध्यक्ष आणि उपराष्ट्राध्यक्ष. रशियाचे राष्ट्राध्यक्ष तर व्लादिमीर पुतीन हे रशियाचे राष्ट्राध्यक्ष आहे. रशियाची राजधानी आहे मॉस्को. आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आहे वोलोदिमीर जेलेन्स्की, त्यांची राजधानी आहे युक्रेनची कीव. तर पहिले तो सोव्हिएत रशिया होता, सोव्हिएत रूस होता. मग 1991 मध्ये त्याचे 16 तुकडे पडले. किती तुकडे? 16. 16 मधला सगळ्यात मोठा तुकडा होता रशिया, जो की जगातला सगळ्यात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून सगळ्यात मोठा देश आहे. आणि त्या 16 तुकड्यांमध्ये जो 2 नंबरचा जो तुकडा होता मोठा, तो होता युक्रेन. आणि त्याचे राष्ट्राध्यक्ष आहे वोलोदिमीर जेलेन्स्की. येते लक्षामध्ये? हे एक कॉमेडियन होते आणि एक यांनी कॉमेडियन शो मध्ये असं सांगितलं होतं, जस्ट शो मध्ये, की एक दिवस मी युक्रेनचा राष्ट्राध्यक्ष बनेल, आणि ते रिअल मध्ये ते राष्ट्राध्यक्ष बनले. आता सध्या युक्रेन आणि रशियाचं युद्ध चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर रशियाच्या राष्ट्राध्यक्षांची मुदत जी असते ती 6 वर्षाची असते. जसं आपल्याकडे राष्ट्रपती आणि पंतप्रधान 5 वर्षासाठी असतो, तसं ते 6 वर्षासाठी असतात. पुतीन हे डिसेंबर 1999 पासून राष्ट्राध्यक्ष म्हणून 5 वेळा आणि पंतप्रधान म्हणून 1 वेळा कार्यरत आहेत. अशा टोटल 6 पदावधी त्यांनी एकदम उपभोगलेले आहेत. 18 मार्च 2022, 18 मार्च 2024 पासून पाचव्यांदा ते राष्ट्राध्यक्ष आहेत. रशिया व युक्रेन या दोन देशादरम्यान 24 फेब्रुवारी 2022 पासून युद्ध सुरू झाले. 24 फेब्रुवारी 2022 पासून तर आज देखील त्यांचे युद्ध सुरू आहे. मराठा आरक्षणाचे केंद्र, तर मराठा आरक्षणाचे केंद्र कुठे होते? अंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील. संदीप कर्णिक विशेष तपास पथक SIT, विशेष तपास पथक SIT ची स्थापना झाली 11 मार्च 2024 रोजी. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या वेळी राज्यात झालेल्या हिंसक घटना आणि तत्सम बाबींच्या चौकशीसाठी, म्हणजे त्यांनी जेव्हा उपोषण केले त्यावेळेस जेवढ्या ठिकाणी हिंसक घटना झाल्या आणि इतर घटना झाल्या आणि त्यांनी काही मुख्यमंत्र्यांच्या बद्दल, उपमुख्यमंत्र्यांच्या बद्दल काहीतरी वक्तव्य केलेले होते, तर त्या संपूर्ण गोष्टींच्या चौकशीसाठी जे ते SIT पथक कोणाच्या अध्यक्षतेखाली? संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आली.
रामनाथ कोविंद समिती, तर ही समिती एक देश एक निवडणूक यासाठी स्थापन करण्यात आली होती. याची स्थापना सप्टेंबर 2023 ला झाली होती आणि रामनाथ कोविंद यांनी 24 मार्च 2024 रोजी द्रौपदी मुर्मू जे की आपले आत्ताचे राष्ट्रपती आहेत यांच्याकडे तो अहवाल जो आहे तो सादर केला. सप्टेंबर 2023 ला समिती स्थापन झाली रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांनी अहवाल कधी सादर केला? 24 मार्च 2024 रोजी. लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत तर लोकसभा, विधानसभा, लोकसभेचे खासदार, विधानसभेचे आमदार आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या सगळ्यांच्या निवडणुका एकाच वेळेस झाल्या पाहिजे असा त्यांनी त्या ठिकाणी अहवाल सादर केला होता. लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका एकत्र होतील आणि त्याच्यानंतर 100 दिवसाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका त्या ठिकाणी होतील असा अहवाल त्या ठिकाणी त्यांनी सादर केला. आता एक देश एक निवडणूक घेण्यासाठी राज्य घटनेत संविधानात टोटल 18 दुरुस्त्या कराव्या लागणार आहेत. किती दुरुस्त्या? 18. म्हणजे ते एक जटिल प्रक्रिया आहे. एकूण 67 राजकीय पक्षांची भेट घेतल्यानंतर 32 पक्ष एकत्रित निवडणूक घेण्यास अनुकूल होते, म्हणजे त्यांनी सहमती दिली आणि 15 पक्ष प्रतिकूल होते, म्हणजे त्यांनी याला संमती दिली नाही. या समितीने स्वीडन, दक्षिण Africa, Germany, Indonesia, Japan, Philippines, Belgium या 7 देशातील एकत्रित निवडणूक अभ्यास पद्धतीचा अभ्यास केला. म्हणजे जे 7 देश आहेत तर या 7 देशांमध्ये एक देश एक निवडणूक घेण्यात येते, मग त्यांच्या निवडणूक पद्धतीचा अभ्यास रामनाथ कोविंद यांनी केला आणि बाकीच्या सदस्यांनी केला आणि मगच तो अहवाल सादर त्या ठिकाणी केला. तर सदस्य कोण कोण याच्यामध्ये? रामनाथ कोविंद जे की अध्यक्ष आहे, अमित शाह, गुलाम नबी आझाद, NK Singh, Subhash Kashyap, Harish Salve, Sanjay Kothari, Arjun Ram Meghwal असे टोटल 8 सदस्य त्या ठिकाणी आहेत या समितीमध्ये. किशोर राजे निंबाळकर समिती, महाराष्ट्रातील जी पेपर फुटी होते तर त्याचा पूर्ण चौकशी करण्यासाठी, त्याच्यावर सूचना देण्यासाठी ही समिती स्थापन केली आहे. कडक कायदा करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 15 डिसेंबर 2023 रोजी ही समिती स्थापन केली होती. कोणाच्या अध्यक्षतेखाली? किशोर राजे निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली. सदस्य याचे सुरेश काकणी आणि शहाजी साळुंके हे त्याचे काय आहेत? सदस्य आहेत. त्याच्यानंतर भारतीय ऑलिम्पिक संघटना म्हणजे जी भारताची ऑलिम्पिक संघटना आहे त्याच्या पहिल्या महिला अध्यक्ष झाल्या PT Usha, ज्या की कुठल्या आहेत? केरळ. त्या एक धावपटू आहे आणि त्यांना पायल एक्सप्रेस पण त्या ठिकाणी म्हटलं जातं, पायल एक्सप्रेस किंवा पायल एक्सप्रेस. त्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी जे म्हणजे CEO, chief executive officer, ते आहे रघुराम अय्यर. तर हे सगळं तुम्हाला उद्या वहीमध्ये लिहून आणायचंय आणि मी उद्या चेक करेल. याच्या मागे पण एक व्हिडिओ घेतला होता आपण, ते पण सगळं तुम्हाला लिहून आणायचंय. आलं लक्षामध्ये? Thank you.